तासगावात राष्ट्रवादी आमदार रोहित पाटील गटाला खिंडार. माजी नगराध्यक्ष अजय पाटील यांचा राष्ट्रवादी अजित पवार गटात प्रवेश, तुतारीची सोडली साथ, हातात बांधले घड्याळ. तासगाव नगर परिषदेच्या निवडणुकीत आज नाट्यमय घडामोडी घडल्या. थेट नगराध्यक्ष पदाच्या रेसमध्ये असलेले माजी नगराध्यक्ष अजय पाटील यांनी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाच्या आमदार रोहित पाटील गटाची साथ सोडून राष्ट्रवादीच्या अजित पवार गटात प्रवेश केला. थेट नगराध्यक्ष पदासाठी पत्नी ज्योती अजय पाटील यांचा अर्ज शक्ती प्रदर्शन करीत भरला. माजी नगराध्यक्ष अजय पाटील यांच्या प्रवेशामुळे आज शहरात दिवसभर नाट्यमय घडामोडी घडल्या. त्यांच्यासोबत अनेक नाराज उमेदवार आमदार रोहित पाटील यांचे साथ सोडून अजित पवार गटात जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे अत्यंत शांत वाटलेल्या या निवडणुकीत आता राजकीय वातावरण चांगलेच तापले आहे. दोन्ही राष्ट्रवादीच्या अंतर्गत कलांमुळे या निवडणुकीत चांगलाच रंग भरणार आहे. महाराष्ट्र मराठी न्यूज, आबासाहेब चव्हाण, तासगाव.
महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्हा आणि तालुका अपडेट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र मराठी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबा. महाराष्ट्र मराठी न्यूज अपडेट रहा.